कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.
Shridev Kunkeshwar देवस्थान ट्रस्टच्या वतीने कोकण ध्यान शिबिर दहा ते बारा एप्रिल या कालावधीत आयोजित करण्यात आले आहेत. आपल्यासोबत आहे देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष एकनाथ तेली. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल?
आपलं कोकणची काशी श्रीदेव कुणकेश्वर आणि सर्वच देवता, त्याचप्रमाणे आपण जे या ठिकाणी कोकण ध्यान शिबिर जे आयोजित केलेलं आहे हे कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वर आणखीन ध्यान ज्ञान फाउंडेशन व ब्रह्मानंद स्वामी ध्यान केंद्र सिंधुदुर्ग आयोजित असं संयुक्त आयोजित केलेलं आहे. याच्यामागचा उद्देश एकच आहे की सध्या तुम्हाला माहीत आहे परिस्थिती जो तो व्यापी झालेला आहे, जो तो चिंताग्रस्त झालेला आहे आणि सुख आणि समाधान आणि जो आनंद असतो हा जरी लाखो आणि करोडो रुपये जरी असले तरी तो मिळत नाही. आणि ह्या दृष्टिकोनातून प्रत्येकाचं आयुष्य, प्रत्येकाचं जीवन, प्रत्येकाचं भविष्य सुखात, समाधानात, आनंदात जाण्यासाठी आणखीन पूर्ण जे देवाने आपल्याला जो जन्म दिलेला आहे पवित्र भूमीवर, तो पूर्ण जन्म आनंदात जाण्यासाठी हा जो मार्ग आहे तो मार्ग सर्व जनतेसमोर आणावा, ग्रामस्थांसमोर आणावा आणि चांगल्या मार्गाने त्यांना पुढचं आयुष्य घडवण्यासाठी, सजवण्यासाठी आपण प्रयत्न करावे. ह्या दृष्टिकोनाने आम्ही सर्वांनी देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वर, ग्रामपंचायत म्हणा, सर्व ग्रामस्थ म्हणा, असा तो एक प्रयत्न आम्ही केलेला आहे. आणि त्या दृष्टिकोनातून त्या प्रयत्नाचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि या मार्गातून आपला आनंद, सुखसमाधान निर्माण करावं ही त्याच्यामागची प्रामाणिक इच्छा आहे. आणि महत्त्वाचं त्याच्यामध्ये की लोकांना आज वेगवेगळे आजार जडतात, वेगवेगळे प्रसंग येतात, वेगवेगळे बऱ्याच काही टेन्शनच्या गोष्टी असतात. मग आजारासाठी सुद्धा म्हणजे डॉक्टरांनी जे औषधोपचार करतात ते केल्यानंतर आणि काही ते रोगराई निर्माण होते शरीरात, तर ते जर हे ध्यान जर आपण केलं तर बऱ्याच गोष्टी या ठिकाणी माणसाच्या आयुष्यातल्या सुटतात आणि म मनुष्य चांगल्या फ्रेश होतो आणि सगळ्या गोष्टी बाजूला होतात. अशा प्रकारचा एक मोठा फायदा, अनेक फायदे आहेत, बघायला गेलं बरेच फायदे आहेत यामागचे, पण ह्या सगळ्यात मोठा फायदा आहे. आणि ह्या दृष्टिकोनातून मनुष्य जर हे झाला, पूर्ण समाधानी झाला, आनंदी झाला तर आयुष्यात तो काही करू शकतो. अशा प्रकारचे त्याचे हे महत्त्वाचे गोष्टी आहेत, महत्त्वाचे मुद्दे आणि महत्त्वाचे विचार आहेत.
मी शशिकांत जोशी पुण्याहून आलो आहे.
सध्याच्या धावपळीच्या युगामध्ये ताणतणाव नाही असं कोणीच नाही. तो शहरातला माणूस असो नाहीतर गावाकडचा असो, लहान असो किंवा मोठा असो, शिकलेला असो किंवा अशिक्षित असो, गरीब असो किंवा श्रीमंत असो, आणि प्रत्येकाला स्वतःकरता वेळ पाहिजे असतो, तो मिळत नसतो आणि याचा परिणाम त्याच्या आरोग्यावरती झालेला असतो. आणि आरोग्य नसल्यामुळे माणसाला मनशांती आणि सुख कस सुख मिळत नाही आणि ते मिळवण्याचा हा एक साधा सोपा मार्ग आहे की जो कोणीही केव्हाही आणि कुठेही अंमलात आणू शकतो. ही पद्धत अत्यंत सोपी आहे आणि त्याच्याकरता वेगळं काहीही करावं लागत नाही आणि हे आम्ही लोकांपर्यंत मोफत पोहोचवतो. त्याचं कसं पोहोचवतो ते ब्रह्मर्षी कुलकर्णी सर आपल्याला सांगतील.
नमस्कार. <clears throat> माझं नाव श्रीकांत कुलकर्णी. मी मुंबईहून आलो आहे आणि पिरॅमिड स्पिरिच्युअल सोसायटीज मुवमेंट या संस्थेमध्ये गेली सोळा वर्ष ब्रह्मर्षी पत्रीजींच्या बरोबर आणि ब्रह्मर्षी जोशींच्या बरोबर आम्ही काम करत आहोत. सर्व जगामध्ये ध्यानाचा प्रसार गेल्या चाळीस वर्षापासून ही संस्था करते आहे आणि ज्या वेळेला ध्यानाचं नाव काढल्यानंतर लोकं पळून जायचे, त्यावेळेला आज परिस्थिती अशी झालेली आहे की सर्व जगभर लोकं ध्यान शिकायला इच्छित आहेत, कारण त्याचे परिणाम दिसायला लागलेले आहेत. त्याचा परिणाम काय असतो की आता जसे हे प्रॉब्लेम सगळ्यांनी तुम्ही ऐकले दोघांकडनं, तर ते प्रॉब्लेम आपलं मन शांत झालं की आपल्याला पटकन स-, त्याचं उत्तर मिळू शकतं. आणि हे मन शांत करणं सगळ्यात मोठी कठीण गोष्ट असते आणि त्याच्याकरता श्वासाकडे लक्ष देता देता विचार कमी कमी होत जातात आणि त्याला आपण म्हणतो ध्यान. अशी ह्या ते तर सोपी आहे, जी पतंजली महर्षींनी सांगितलेली पद्धत आहे, ते ध्यान आम्ही शिकवतो. आणि त्याच्याबरोबर <coughs> आपले जे कर्म असतात ज्याच्यामुळे आपल्याला दुःख निर्माण होतं, त्यातून कसं बाहेर पडायचं याचं ज्ञान त्यांना देतो. तर ध्यान आणि ज्ञान ह्या दोन्ही गोष्टी आम्ही त्यांना पुढच्या अडीच दिवसामध्ये शिकवणार आहोत. आणि ह्या दोन्ही गोष्टी म्हणजे काय असतं, माणसाच्या रथाचे हे दोन पाय, दोन चाक आहेत, ध्यान आणि ज्ञान. तर हे दोन्ही चाकांच्याबद्दल त्यांना आम्ही पूर्ण माहिती त्यात देऊ की या अडीच दिवसामध्ये त्यांना सगळे चांगले अनुभव येतील, कसं कसं काय होतं ते त्यांचे अनुभव सांगतील. ध्यान केल्यानंतर हे प्रॅक्टिकल करून दाखवणार आहे, नुसतं हे क्लासरूम सेशन नाहीत, तर त्यांचं ध्यान करून घेणार आम्ही त्या ठिकाणी. आणि नंतर ध्यान करताना तुम्हाला काय वाटलं, परत पुन्हा ध्यान ज्ञान. तर एक सेशन असं ज्ञानाचं होईल, पुढचं ध्यानाचं होईल, त्याच्यानंतर परत वेगळं ज्ञान, त्याच्यानंतर पुन्हा ध्यान घेतलं जाईल. असं अडीच दिवसामध्ये जवळजवळ अकरा ते बारा सेशन असे ध्यानाचे होतील आणि बारा ते तेरा सेशन असे ज्ञानाचे होतील. आणि यामध्ये त्यांच्या मनामधले सर्व प्रश्न जे असतील, जीवनामधले सगळे प्रश्न असतील, ते कसे कसे त्यांना सोडवता येईल याची त्यांना जाण येईल आणि ते त्याच्याबद्दल कॉन्फिडंट होतील.
हा प्र इथे स्वाध्याय आम्ही घेतो आहोत.
पण कशा पद्धतीने याचे कार्यक्रमाचे स्वरूप असणार आहे?
हां हां बरं सर.
कार्यक्रमाचं स्वरूप असं आहे की पहाटे उद्या पहाटे चार ते सात ध्यान होणार तीन तास आणि परवा आणि तेरवा पहाटे पाच ते आठ तीन तास ध्यान होणार. त्याच्यानंतर नाश्ता असेल आणि त्याच्यानंतर उद्या जो आहे तो ह्या समारंभाचा उद्घाटनाचा कार्यक्रम होईल. दीप प्रज्वलन वगैरे सगळ्या गोष्टी, त्याला प्रमुख पाहुणे पण येणार आहे. आणि त्याच्यानंतर मग ज्ञानसत्र होईल आणि ध्यानसत्र ज्ञानसत्रानंतर परत ध्यान होईल. असं संपूर्ण दिवसभर म्हणजे रात्रीपर्यंत हे कार्यक्रम चालणार आहेत. आणि ह्या कार्यक्रमामध्ये लोकांना एकत्र आणणार आहोत, लोकांचा सहभाग त्यात असणार आहे आणि त्यांना याच्यातला प्रत्यक्ष अनुभव देणार आहोत. त्याच्यामुळे ज्या प्रकारे की ह्या गोष्टी ते प्रत्यक्ष स्वतःहून त्यांचे ते करू शकतील. कारण ध्यान ही साधना अशी आहे की ही ज्याची त्यांनी करायची आहे, ती केल्यानंतर त्याला संपूर्ण फायदा मिळत असतो. तर आम्ही त्यांना असं स्वयंपूर्ण करणार आहोत, आत्मनिर्भर करणार आहोत.
या ठिकाणी पूर्ण दहा, अकरा आणि बारा तीन दिवसाचा जो कार्यक्रम पत्रिका आहे त्या कार्यक्रम पत्रिका आत्ताच मान्यवरांनी या सांगितलेला आहे. मी त्या दृष्टिकोनातून ह्या जो कार्यक्रम आहे, हे जे कुणकेश्वरचं शक्तिपीठ आहे, हे शक्तिपीठ ही शक्ती आहेच मुळे आणि त्याच्यात वाढ होण्यासाठी जसं आपण यज्ञ करतो किंवा आणि काय जे हे करतो त्या पद्धतीतला हा मार्ग आहे. आणि हे शक्तिपीठ याचं आणखीन बऱ्याप्रमाणे म्हणजे डबल चौपट शक्ती वाढण्यासाठी हा एक महत्त्वाचा कार्यक्रम आहे. आणि हा महत्त्वाचा कार्यक्रम असल्यामुळे यासाठी देशभरातून या ठिकाणी माणसं आलेली आहेत कुणकेश्वरमध्ये, त्यांचंही मनपूर्वक स्वागत आहे या ठिकाणी कुणकेश्वरच्या पवित्र नगरीमध्ये. आणि ह्या निमित्ताने मी सर्व जनतेला आणि सर्व यांना सांगू शकतो, सांगू इच्छितो, आवाहन करतो की अशा प्रकारचा चांगला उत्तम कार्यक्रम, सर्वगुणसंपन्न कार्यक्रम कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट आणि यांच्या सगळ्यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही जो आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमात सर्वांनी सहभागी व्हावं आणि याचा मागचा उद्देश सफल करावा आणि आपल्या आयुष्यात आनंद निर्माण करावा, उत्साह निर्माण करावा, हीच आपल्याला प्रार्थना. धन्यवाद.
मी सांगितलं त्याच्याप्रमाणे हा यज्ञ आहे, पण हा आहे ध्यानयज्ञ. कारण आपण जे हे शरीर आहे ह्या हाडामा शरीरामागे आपण सगळे एक ऊर्जा शरीर आहोत आणि हा अगदी शास्त्रीय प्रकार आहे. आपल्याला मंदिरात गेलं की छान वाटतं, कुठल्याही पवित्र ठिकाणी छान वाटायचं मागचं कारण काय की ती ऊर्जा आपल्याला मिळत असते. आणि ह्या ध्यान यज्ञामध्ये आपण ह्या कुणकेश्वराच्या महान मंदिरातल्या ऊर्जा तर घेणार आहोतच, पण आपण सगळे समुदायाने ध्यान करून इथल्या ऊर्जा वाढवणार आहेत आणि त्याचा फायदा सगळ्यांना होणार आहे, सगळ्यांपर्यंत ही ऊर्जा पोहोचणार आहे. आणि त्याच्याकरता अखिल भारतातले वेगवेगळे मास्टर्स, ध्यान मास्टर्स इथे आलेले आहेत. धन्यवाद.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल.